कलासारथी कला मंच पुणे प्रस्तुत राजगुरुनगर आंबेगाव जुन्नर तालुका स्तरीय भव्य कला नृत्य व लावणी महोत्सव घोडेगाव येथील पृथ्वी लॉन्स कार्यालय येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाले. समाजसेवक रमेशभाऊ येवले प्रतिष्ठान यांच्या वतीने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत स्पर्धकांनी सोलो डान्समध्ये प्रथम क्रमांक रोख रक्कम दहा हजार रुपये परिणिती बारवे घोडेगाव, द्वितीय क्रमांक रोख रक्कम सात हजार रुपये रोहित काळे ओतूर, तर तृतीय क्रमांक रोख रक्कम पाच हजार रुपये स्वानंदी नांगरे जुन्नर आणि उत्तेजनार्थ हर्षित शिरसाट उदापूर यांनी मिळवले. तर ग्रुप डान्समध्ये आदित्य हनवटे चाकण प्रथम क्रमांक रोख रक्कम पंधरा हजार रुपये, शुभम क्रो ग्रुप चाकण द्वितीय क्रमांक रोख रक्कम दहा हजार रुपये, the reunion group Junnar तृतीय क्रमांक रोख रक्कम सात हजार रुपये, सिद्धी ग्रुप खेड उत्तेजनार्थ जगदंबा ग्रुप नारायणगाव अशा प्रकारे बक्षिसे मिळवली. सदर स्पर्धा यशस्वी होण्यासाठी संस्थेचे संस्थापक रामदास काळे, कार्यकारिणी अध्यक्ष जयेश शिंदे, उपाध्यक्ष कांताताई मस्करे, कार्याध्यक्ष गोरक्ष थोरात, प्रमुख कार्यवाह कांचन टेके, सर्व कार्यवाह गावडे, बाबासाहेब जाधव, कोषाध्यक्ष शंकर ठोंबरे, सह कोषाध्यक्ष हेमंत काळे, सभासद शिल्पा दीक्षित तसेच सभासद अलकाताई जोगदंड, नेहा नांगरे, स्नेहा चिलेकर, भगवान हंडे, पत्रकार मोहसिन काठेवाडी या सर्वांनी अहोरात्र परिश्रम घेतले. या स्पर्धेला उपस्थित महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कला क्रीडा केंद्र आयुक्त रविराज इळवे, ज्येष्ठ चित्रपट कलावंत वसंत अवसरीकर, थोर साहित्यिक कला लेखक वाळके साहेब, समाजसेविका वंदनाताई बानखिले, अथर्व बानखिले, मालतीताई थोरात, घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Sagar Pawar, P S I Mahesh Pawar, ग्रामपंचायत सदस्य अमोल काळे, भाऊसाहेब थोरात सर, गणेश करपे, सुरज दराडे, राधिका आर्वीकर, सना जहागीरदार, तोफीत काझी, दीपाली काळे इत्यादी मान्यवरांसह हजारो रसिकांची उपस्थिती होती.
या स्पर्धेच्या माध्यमातून एकच सांगतो, नाटक, नृत्य आणि इतर ज्या काही कला आहेत, या कला आपल्या महाराष्ट्राच्या, देशाच्या संस्कृतीतून आलेल्या आहेत. या कला आपण सर्वांनी जोपासल्या पाहिजे. नृत्यकला ही अतिशय सगळ्यात अवघड मानली जाते, कारण यासाठी जे वाद्य असतात ते वाजतच राहतात, त्यामुळं आपल्याला डान्स करतच राहावं लागतं. नाटकामध्ये एखादा शब्द आपला राहिला तर आपल्याला ते जुळवून पुढे घेऊ शकतो, पण नृत्यामध्ये तसं होत नाही. त्यामुळे नृत्य ही एक कला अवघड मानली जाते, कारण जे गाणं सुरू आहे त्या गाण्याचा ठेका तोच धरून पुढे चालत जावं लागतं. एवढंच मी बोलतो. या स्पर्धेच्या माध्यमातून सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे, स्पर्धकांचे पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि या आयोजकांचे सुद्धा मी आम्हा सर्वांना इथं आमंत्रित केलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.